नागपूर इथं पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते फुलचंद भगत यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजरत्न पुरस्कार प्रदान. नागपूर इथं बावीसावे राज्यस्तरीय सामाजिक कार्यकर्ता संमेलन आणि भव्य पुरस्कार वितरण सोहळा दिनांक बावीस डिसेंबर रोजी साजरा करण्यात आलाय. यामध्ये वाशिम जिल्ह्यातील सेवाभावी व्यक्तिमत्व तथा पत्रकार फुलचंद भगत यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजरत्न पुरस्कारानं मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. मदत सामाजिक संस्थेचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट नील लाडे आणि संस्थापक सचिव दिनेश बाबू वाघमारे यांच्या पुढाकारानं कार्यकारिणीच्या मार्गदर्शनात घटनाकार महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेला सन्मान समाजसेवेचं व्रत घेतलेल्या तळागाळातील सामान्य बहुजन समाजाच्या सामाजिक कार्यकर्त्यांना मिळाला पाहिजे. बहुजनांचे सेवाव्रती कार्य जगाला माहीत होऊन सामाजिक कार्यकर्त्यांचं मनोबल उंचावण्याचा उदात्त हेतूनं हा पुरस्कार सोहळा आयोजित केला होता. रविवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री गुरुदेव सेवाश्रम दिवंगत डॉक्टर प्राध्यापक प्रकाशजी सोनक परिसर सभागृह नागपूर इथं सोहळा हा पार पडला. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीरचे फुलचंद भगत यांच्या सामाजिक कार्याचा व सेवेचा गुण गौरव म्हणून त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजरत्न या राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. त्यांना संस्थेचे राज्यस्तरीय पुरस्काराचं मानपत्र, सन्मान चिन्ह, तिरंग्याची शाल व भारतीय संविधानाची प्रत देऊन गौरवण्यात येणार आहे. या शाही संस्मरणीय कार्यक्रमाचं उद्घाटन नागपूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार माननीय विकासभाऊ ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राधिकादेवी चॅरिटेबल ट्रस्टचे संचालक माननीय गिरीश पांडव, नागपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अ जा विभाग अध्यक्ष इंजिनियर रूपराज गौरी हे असणार आहेत. तर प्रमुख पाहुणे उमरेड विधानसभा क्षेत्राचे आमदार माननीय संजय मेश्राम, नागपूर पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय अभिजित वंजारी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहकारी बँक नागपूरचे अध्यक्ष माननीय अनिल नगरारे, विशेष पाहुणे माननीय नगरसेवक मनोज साबळे, माननीय नगरसेवक सुभाष भोयर, माननीय नगरसेवक वासुदेव ढोके, मातोश्री भागीरथाबाई शिक्षण संस्था पारशिवनी नागपूरचे अध्यक्ष माननीय उमाकांत बागडकर, माननीय नगरसेवक मनोज गावंडे, माननीय डॉक्टर अशोक यावले, विदर्भ लोककलावंत संघटना कारंजा जिल्हा वाशिम अध्यक्ष तथा महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ पत्रकार माननीय संजय कडोळे, सुप्रसिद्ध मराठी नाट्य कलावंत माननीय अशोक गवळी यांच्यासह महाराष्ट्रभरातून विविध मान्यवरांची उपस्थिती होती. पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते यांना मिळालेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजरत्न पुरस्कारामुळे वाशिम जिल्ह्याची मान उंचावली आहे. फुलचंद भगत यांच्या सेवाभावी कार्यामुळे तसेच सडेतोड लेखणीच्या पत्रकारितेची दखल घेऊन याआधीही महाराष्ट्र आयकॉन अवॉर्ड, राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार, अभिमान पुरस्कार, महाराष्ट्र गौरव पत्रकार भूषण प्रेस्टिजियस अवॉर्ड, महाराष्ट्र रत्न अशा विविध पुरस्कारांना गौरवण्यात आले. अल्पावधीतच फुलचंद भगत यांनी आपल्या पत्रकारिता आणि समाजसेवेची छाप वाशिम जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यात पाडल्यामुळे त्यांचं विविध स्तरातून कौतुक होतंय. मंगरुळपीर प्रतिनिधी फुलचंद भगत, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.